काय सांगाल बरं, मंगेश साबळे हे जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतात, गावकरी म्हणून काय वाटतं?
3 वर्षापासून त्यांनी जे एवढा विकास केला, 40 वर्षाच्या पहिले काहीच नव्हतं गावामध्ये. 100% गावचं पूर्ण सर्कलचा विकास करणार म्हणजे करणारच. त्याला पैशाची लालूसच नाही. त्यांचा 2-2 वर्ष नंबर लागत नव्हता. यांनी 2 सालातच 150 पूर्ण झाले.
काय वाटतं बरं, काय भावना आहे तुमच्या?
पैशामुळे देऊ शकते एखादं टक्कर.
अच्छा.
पैसे वाटून जर मतदान फिरवलं, अपक्ष येऊन निवडून येऊन बी हा काय करणार आहे, काहीच करू शकत नाही म्हणून सोडून देतात.
हा,
अजून काय जे काही लागलं ते पुरवतो ते.
95% गावातले त्यांच्याच पाठीमागे, कोणत्याही पक्षात.
त्यांच्याच पाठीमागे. कोणत्या पक्षात? नमस्कार, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वडोद बाजार जिल्हा परिषद सर्कल मधल्या गेवराई पायगा या गावामध्ये. हे गाव मंगेश साबळे यांचं आहे. मागच्या 3 वर्षापासून ते या ठिकाणचे सरपंच आहेत. पण मात्र सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असल्यामुळं जिल्हा परिषद सदस्याची त्यांनी उमेदवारी सुद्धा दाखल केली आहे. नेमकी गावकऱ्यांच्या काय भावना आहेत, काय मागण्या आहेत, खरंच या निवडणुकीमध्ये काय होईल हेच आपण सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल बरं, मंगेश साबळे हे जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतात, गावकरी म्हणून काय वाटतं?
नमस्कार. गावकरी म्हणून चांगलं वाटतं, विकास केला गावचा त्यांनी.
काय काय केला विकास गावामध्ये, नेमकं काय सांगताय?
गावचा 3 वर्षापासून त्यांनी जे एवढा विकास केला, 40 वर्षाच्या पहिले काहीच नव्हतं गावामध्ये. पाणी नव्हतं, पाणी आणलं. गिरजात विहीर खोदून गावाला नळ योजना दिली. दुसरी गोष्ट, रस्ते नव्हते, रस्ते क्लिअर झाले. नंतर झाडी लावली, पोरायला खेळायला ग्राउंड तयार करून दिलं. संडास बाथरूम होते गावाला, संडास बाथरूम क्लिअर केले. अजून मंदिराला बरेच कामं केले, व्यायामशाळा बांधली, तिकडं मंदिरावरती नारळाची झाडं लावले. लाईन टिकत नव्हती, लाईन आता कंटिन्यू राहायला लागली. आमच्या गावाला 8-8, 10-10 दिवस DP भेटत नव्हती, आता 24 घंटे DP आमची हजर होती फोन केल्यावर. पहिले लोक असे कानावर घेत नव्हते.
आता तुमचं वय किती आहे?
माझं का 50-52 वर्ष.
हा, अच्छा. तर मग हे जे तुमच्या गावात जे परिवर्तन झालंय हे मागच्या किती वर्षामध्ये झालंय?
हे आता 3 वर्षापासूनच झालं.
3 वर्षापूर्वी झालं.
हो.
त्याच्या अगोदर कसं होतं गाव?
त्याच्या अगोदर गाव म्हणजे रस्तेच नव्हते आम्हाला, पाणी नव्हतं प्यायला, लाईन राहत नव्हती, पोरायची शाळेची काही व्यवस्था नव्हती.
मग आता फक्त तुमचंच गाव सुधारलंय का आजूबाजूचं गाव सुद्धा सुधारले?
आजूबाजूचे सुधारायला ना आता याला पाहून पाहून जे काही शिकायत घेऊन आले त्यांचं काम करत असतो.
अच्छा अच्छा.
हो.
मग आता जिल्हा परिषद निवडणूक ते लढवतायत, काय वाटतं बरं?
आता चांगलंच वाटतं ना, काम करणारच तो.
अच्छा.
गरीबाचा काय वरच येतो.
ज्या पद्धतीनं तुमच्या गावचा विकास झालाय त्या पद्धतीनं सर्कलचा विकास होईल का?
100% सांगतो आम्ही, 100% गावचं पूर्ण सर्कलचा विकास करणार म्हणजे करणारच.
अच्छा अच्छा.
त्याला पैशाची लालूसच नाही. स्वतःचे घरातले गहू विकून गरीबायाला त्यानं वाटून दिले.
अजून काय काय चांगले कामं सांगतात बरं त्यांचे?
चांगले का बरेच काम आहेत. विहिरी घेतल्या, जवळजवळ 150 विहिरी झाल्या आमच्या गावात, 1 रुपया न घेता. पहिले 15-15, 20-20 हजार रुपये घेत होते, त्यांचा 2-2 वर्ष नंबर लागत नव्हता. यांनी 2 सालातच 150 विहिरी पूर्ण झाल्या.
अच्छा, मग आता या निवडणुकीत त्यांना कोणासोबत फाईट आहे किंवा काही आव्हान आहे असं वाटतं का?
हो. बोला.
काय वाटतं का, काही टक्कर आहे कोणाची इलेक्शन मध्ये आव्हान आहे असं वाटतं का?
टक्कर काय, आता आम्हाला तर असं वाटतं 100% तोच यायला पाहिजे निवडून कामाच्या हिशोबानं.
अच्छा, दुसरं कोणी आव्हान देऊ शकत नाही का?
दुसरं कोणी नाहीच आता त्याच्या मुकाबल्यात.
अच्छा, काय वाटतं बरं, काय भावना आहे तुमच्या?
पैशामुळे देऊ शकते एखादं टक्कर.
अच्छा,
पैसे वाटून जर मतदान फिरवलं तर फिरू शकते लोक.
हा, पण मंगेश साबळे हा माणूस कसा आहे?
माणूस चांगला आहे, माणसाविषयी तर पंचक्रोशीत कोणी म्हणणार नाही हा वाईट आहे म्हणून.
अच्छा, आणि काम?
कामं भरमसाठ केली, मग गावात तर केली, बाहेर गावात सुद्धा कोणाचा फोन आला डीपीचा याच्या त्याच्या संदर्भात तर तो मदत करतो, जेवढी मदत होईल तेवढी मदत करतो.
अच्छा. अच्छा, पण आता काही जण म्हणत होते की त्यांनी शिवसेनेमध्ये किंवा कोणत्याही पक्षात नव्हतं जायला पाहिजे, अपक्षच राहायला पाहिजे होतं.
आता बरेच लोकांचं म्हणणं होतं की अपक्ष असलं की शेवटच्या क्षणाला काय होतं म्हणे, अपक्षाला लोक सोडून देतात, अपक्ष येऊन निवडून येऊन बी हा काय करणार आहे, काहीच करू शकत नाही म्हणून सोडून देतात आणि पक्षाच्या माणसाला मदत करतात, म्हणून यांनी पक्ष निवडला.
अच्छा. अच्छा, म्हणजे त्यांनी जे पक्ष निवडलाय ते चांगलं काम केलं असं वाटतं का तुम्हाला सगळ्या गावकऱ्यांना?
आम्हाला वाटतं चांगलं काम केलं बा.
अच्छा.
निवडून येण्यासाठी पक्षाचा आधार पाहिजेच असे जुने लोक म्हणतच होते. पक्ष असले की 20% 10% मदत पक्षाची होती, या हिशोबाने त्यांनी तो निर्णय घेतला.
अच्छा, म्हणजे मंगेश साबळे कोणत्या तरी पक्षात गेले तरी सुद्धा संपूर्ण गावकरी त्यांच्या पाठीमागे आहेत.
पाठीमागं 95% गावातले त्यांच्याच पाठीमागे, कोणत्याही पक्षाचं.
त्यांच्याच पाठीमागे, कोणत्या पक्षात जरी. काय वाटतं बरं, काय सांगाल?
चांगलं वाटतं,
अच्छा, कसं गाव कसं सुधारलं तुमचं?
चांगलं सुधारलं.
काही अशा समस्या आहेत का अजून बी बाकी?
नाही काही समस्या आता सुधरून राहिलं आणखीन.
अच्छा, मंगेश साबळे यांच्याबद्दल काय सांगाल?
हा, चांगलं आहे,
माणूस कसा आहे, काम कसे आहे?
माणूस चांगला आहे,
हा,
चांगला आहे.
अच्छा, काय सांगाल बरं बाबा?
चांगलं माणूस चांगला आहे. माणसाला काही नव्हतं. 2-3 वर्षात फरशी बसवली.
अच्छा.
नाही तरी चालता येत नव्हतं अशी जागा होती.
अच्छा, आता जे वयस्कर लोक आहे तुमच्यासारखे, त्याला इथं बसायला खुर्च्या दिसायला सगळीकडं.
हा. आहे ना एका खुर्ची आहे.
अच्छा, अजून काय काय?
अजून काय जे काही लागलं ते पुरवतो तो.